माझ्या सासू सासऱ्यांना पकडून आणा, नाहीतर मी इथून हलणार नाही, असे ओरडत मद्यधुंद अवस्थेतील व्यक्तीने जिल्हाधिकारी कार्यालयात गोंधळ घातला. माझ्या सासू सासऱ्यांना पकडून आणा, नाहीतर मी इथून हलणार नाही, असे ओरडत मद्यधुंद अवस्थेत अनिल कानडे नामक व्यक्तीने जिल्हाधिकारी कार्यालयात सोमवारी सायंकाळी गोंधळ घातला. तो कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न करत असताना कर्मचाऱ्यांनी त्याला रोखले. जिल्हाधिकारी कार्यालयात येण्यापूर्वी त्याने डाव्या हातावर ब्लेडने वार करून स्वतःला गंभीर जखमी केले होते. हातातून सतत रक्त येत असल्याने कार्यालयाच्या पायऱ्यांवर रक्त पडले. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये एकच घबराट पसरली. महसूल कर्मचारी संघटनेचे शंतनू गायकवाड यांनी त्याला थांबवले. काही वेळ त्याला तंबी दिल्यानंतर तो शांत झाला. कर्मचाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार यापूर्वीही या व्यक्तीने असंच स्वतःला जखमी करून कार्यालयात गोंधळ घातला होता. मागील दहा वर्षापासून त्याच्या सासरच्या लोकांशी वाद असून तो भवानीपेठ भागातील रहिवासी आहे. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास तो पहिल्या मजल्यावर येऊन जोरजोरात ओरडू लागला. हातातून रक्त येत असल्याने पोलिसांनी विचारले असता गाडीवरून पडलो असे त्याने सुरुवातीला सांगितले. पोलिसांनी रागवल्यानंतर त्याने ब्लेडने वार करून घेतल्याचे सांगितले. त्यामुळे तेथील कर्मचाऱ्यांनी पोलिसांना या घटनेची माहिती दिली. नंतर शंतनू गायकवाड यांनी त्याला समज दिल्यानंतर तो पायऱ्यांवरून खाली गेला. त्यानंतर त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. घटनेच्या वेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आपल्या दालनात उपस्थित नव्हते. या प्रकरणी जखमीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली.